नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहत आहात S prime news. सभ्य लोकांचं असणारं पुणं आता गुन्हेगारी लोकांनी काबीज केलंय. अनेक भागामध्ये अनेक टोळ्या सक्रिय झाल्या आहेत आणि त्याला राजकारणाची जोड मिळाली. त्यामुळे पुण्याचं पुरण व्हायला खूप वेळ लागणार नाही. मागील काही दिवसामध्ये अनेक सामान्य लोकांचे बळी गेलेत, तर काही सराईत गुंडांची देखील निर्दयीपणाने हत्या झाल्या आहेत. अशा घटनांना जबाबदार कोण? पुणे पोलिसांच्या नियंत्रणात नाही का, असे सवाल सगळेच विचारतात. त्याचं छोटं उत्तर आहे आणि ते म्हणजे याला राजकारण जबाबदार आहे. पुण्याची प्रगती झपाट्याने होते, पण कायद्याचा वापर धनदांडगी चेहरे बघून केला जातोय. म्हणून कायद्याचा धाक पुणेकरांवर राहिलेला नाही. पुण्याची गुलटेकडी परिसर, तारीख 7 जुलै, रात्रीची 9ची वेळ. रोहन कांबळे या आरोपीचा वाढदिवस मोठ्या थाटात सुरू होता. कारण होतं, नुकताच मोक्याच्या गुन्ह्यातून रोहनची सुटका झाली होती. जेलच्या बाहेर आल्याने वाढदिवसाचा जल्लोष जोरात सुरू होता. मात्र त्याचवेळी सुनील सरोदे हा देखील वाढदिवसाच्या ठिकाणी पोहोचला होता. वाढदिवसाच्या ठिकाणी काही कारणावरून रोहन आणि सुनीलमध्ये शिवीगाळ झाली. या शिवीगाळनंतर सुनीलने रोहनला मारहाण केली. या मारहाणीचा राग रोहनच्या डोक्यात थैमान घालत होता, कारण रोहन देखील एक सराईत गुंड होता. तोही मोक्याची शिक्षा भोगत होता. रात्री सगळे जिकडे तिकडे झाले, त्यामुळे सगळ्या मित्रांना वाटलं की हे प्रकरण मिटलं. परंतु काल मंगळवारी रोजी रात्री 9च्या दरम्यान रोहन कांबळे आणि त्याचा भाऊ साहिल कांबळे हे दोघेही सुनील सरोदेच्या घरात घुसले आणि त्याचा भाऊ गणेश सरोद्याला मारहाण करू लागले. त्यावेळी या मारामारीमध्ये सुनीलमध्ये आला. त्याच संधीची दोघेही वाट पाहत होते. तेव्हा रोहनने लगेच सुनीलच्या गळ्यावर कोयत्याचा एकच वार केला आणि सुनील जागेवरच रक्ताच्या थारोळ्यात पडला. पुणे पोलिसांनी या घटनेचा तपास करत दोन्हीही आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत.